नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत जे के टुडेची एम सी क्यू सिरीज प्रश्न आणि उत्तर स्वरूपाच्या माध्यमामध्ये. तर आपण जानेवारी दोन हजार पंचवीसमधील चालू घडामोडी जे आहेत ते आपण डिस्कस करतोय. दहा जवळपास वीस ऑक्टोबरपर्यंत आपलं जे टार्गेट आहे ते जानेवारी दोन हजार पंचवीसमधील जे काही जे के टुडेचे प्रश्न असतील, दोनशे चाळीस क्वेश्चन आहेत, तर ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. ठीक आहे, तर दहा दहा दिवसाला एक एक महिना असं या पद्धतीने आपल्याला जवळपास सहा ते सात जवळपास महिन्याचे करंट अफेअर्स जे असतील ते आपण क्लिअरली प्रश्नोत्तर स्वरूपाच्या माध्यमातून क्लिअर करणार आहे. याच्या आधीचे जर चाळीस प्रश्नांचे जर तुम्ही व्हिडिओ बघितले असेल तर नक्कीच बघून घ्या आणि ते नोट डाऊन करा आणि त्याची सतत रिव्हिजन तुम्ही करत चला. ठीक आहे, तर ही जी सिरीज आहे ही तुम्हाला कंबाईनची गट ब ची पूर्वपरीक्षा एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि गट क ची पूर्वपरीक्षा चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. त्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला सहाय्यभूत ठरणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे कुणी सुद्धा व्हिडिओ मिस आउट करू नका, नक्कीच लाईक करत चला. आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, पोलावरम सिंचन प्रकल्प हा कोणत्या नदीवरती बांधला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे गोदावरी. कीवर्ड सुद्धा लक्षात ठेवा, पोलावरम सिंचन प्रकल्प हा कीवर्ड समोर आला की तुमच्या समोर गोदावरी हे उत्तर यायला पाहिजे. ठीक आहे, तर पोलावरम सिंचन प्रकल्प हा कोणत्या नदीवर बांधला गेलेला आहे? तर गोदावरी नदीवरती बांधला गेलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारा युरोपा हा कोणत्या ग्रहाचा चंद्र आहे? तर याचे योग्य उत्तर आहे गुरुग्रह. तर युरोपा हा जर शब्द आला तर काय गुरुग्रहाशी संबंधित आहे, लक्षात ठेवायचा. हा युरोपा जो आहे हा या गुरुग्रहाचा चंद्र आहे. पुढचा प्रश्न आहे, निर्यात तपासणी परिषद कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते? तर याचं उत्तर आहे वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय. तर निर्यात तपासणी परिषद ई I C ही वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते. पुढचा प्रश्न आहे, भारतीय सैन्याने कोणत्या शहरात नो your army fair दोन हजार पंचवीस आयोजित केले होते? तर याचं योग्य उत्तर आहे हैदराबाद या शहरामध्ये. तर भारतीय सैन्याने हैदराबाद या शहरामध्ये नो your army fair दोन हजार पंचवीस आयोजित केलेलं होतं. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या मंत्रालयाने सशक्त बेटी आणि ई दृष्टी उपक्रम सुरू केला? तर याचे योग्य उत्तर आहे शिक्षण मंत्रालय. तर या शिक्षण मंत्रालयाने सशक्त बेटी आणि ई दृष्टी उपक्रम जो आहे हा सुरू केलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न आहे सहावा, अब्दाली शॉर्ट रेंज बॅलिस्टिक क्षेपणास्त्रे कोणत्या देशाने विकसित केलेली आहेत? तर याचं उत्तर आहे पाकिस्तान. तर अब्दाली शॉर्ट रेंज बॅलिस्टिक क्षेपणास्त्रे जी आहेत ही या पाकिस्तान या देशाने विकसित केलेली आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या पंतप्रधानांनी अलीकडेच कोणत्या शहरात केंद्रीय आयुर्वेद संशोधन संस्थेची पायाभरणी केली? तर याचं उत्तर आहे दिल्ली. तर भारताच्या पंतप्रधानांनी अलीकडेच दिल्ली या शहरामध्ये केंद्रीय आयुर्वेद संशोधन संस्थेची पायाभरणी जी आहे ती केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच बातम्यामध्ये दिसणारा मकुना ब्रॅक्टिटा म्हणजे काय? तर ही एक आक्रमक वनस्पती आहे मकुना ब्रॅक्टिटा नावाची, तर हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, पंधराव्या एरो इंडिया कार्यक्रम दोन हजार पंचवीसचे यजमानपद कोणत्या शहरात आहे? तर त्याचं उत्तर आहे बेंगळुरू. तर पंधराव्या एरो इंडिया कार्यक्रम दोन हजार पंचवीसचे यजमानपद कुठले कोणत्या शहरामध्ये आहे? तर ते आहे बेंगळुरू या शहरामध्ये. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फुटबॉल खेळाडूला अलीकडेच अमेरिकेतील सर्वोच्च नागरिक सन्मान प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडमने सन्मानित करण्यात आलेला आहे?
तर त्याचं उत्तर आहे लिओनल मेस्सी. तर या लिओनल मेस्सी या फुटबॉल खेळाडूला अलीकडेच अमेरिकेतील सर्वोच्च नागरी सन्मान प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडमनं जे आहे ते सन्मानित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, राणी दुर्गावती व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. राणी दुर्गावती व्याघ्र प्रकल्प जो आहे हा या मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारा ऑस्टिओपोरोसिस आजार प्रामुख्याने कोणत्या शरीराच्या कोणत्या प्रामुख्याने शरीराच्या कोणत्या भागावर परिणाम करतो? तर त्याचं उत्तर आहे हाडांवरती. तर बातम्यामध्ये दिसणारा हा जो ऑस्टिओपोरोसिस आहे हा हाडांच्या हाडावरती जो आहे प्रामुख्यानं परिणाम करत असतो. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या मंत्रालयाने दोन हजार चोवीस साठी गतिमान भूजल संसाधन मूल्यांकन अहवाल जो आहे हा प्रसिद्ध केला? तर याचं उत्तर आहे जलशक्ती मंत्रालय. तर कोणत्या मंत्रालयाने दोन हजार चोवीस साठी गतिमान भूजल संसाधन मूल्यांकन अहवाल प्रसिद्ध केला? जलशक्ती मंत्रालय. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच बातम्यामध्ये दिसलेल्या गोल्डन जॅकलचा I U C N दर्जा काय आहे? तर कमीत कमी चिंता, याच्यामध्ये हा गोल्डन जॅकल जो आहे तो समावेश याचा केलेला आहे, तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, कोणता दिवस जागतिक युद्ध अनाथ दिन म्हणून साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे सहा जानेवारी. तर सहा जानेवारी हा जो दिवस आहे हा जागतिक युद्ध अनाथ दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठ्या मेट्रो नेटवर्कच्या बाबतीत भारताचा क्रमांक किती आहे? तर त्याचं उत्तर आहे तिसरा. जगातील सर्वात मोठ्या मेट्रो नेटवर्कच्या बाबतीत भारताचा क्रमांक हा तिसरा आहे. पुढचा प्रश्न आहे, I I T रुडकीच्या अलीकडील अहवालानुसार उत्तराखंडमध्ये भूस्खलनामुळे निर्माण झालेल्या नैसर्गिक धरणांसाठी कोणती नदी सर्वात जास्त असुरक्षित म्हणून ओळखली गेलेली आहे? तिचं उत्तर आहे अलकनंदा. तर I I T रुडकीच्या अलीकडच्या अहवालानुसार उत्तराखंडमध्ये भूस्खलनामुळे निर्माण झालेल्या नैसर्गिक धरणांसाठी ही जी अलकनंदा नदी आहे ही सर्वात जास्त असुरक्षित म्हणून ओळखली गेलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, नेट झिरो बँकिंग अलायन्स कोणत्या संघटनेने आयोजित केलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम. नेट झिरो बँकिंग अलायन्स ही जी ही जे आहे हे कोणत्या संघटनेने आयोजन केलं होतं? तर संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम U N E P. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारा कॉमन नॉक्टुल्स निकटलस नॉक्टुला कोणत्या प्रजातीचा आहे? तर त्याचं उत्तर आहे वटवाघूळ. बातम्यामध्ये दिसणारा कॉमन नॉक्टुल्स निकटलस नॉक्टुला हा काय वटवाघूळ या प्रजातीचा आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या मंत्रालयाने स्पेशालिटी स्टीलसाठी उत्पादन लिंक्ड इन्सेंटिव्ह योजना P L I one point one सुरू केली? पोलाद आणि अवजड उद्योग मंत्रालय. तर ह्या पोलाद आणि अवजड उद्योग मंत्रालयानं स्पेशालिटी स्टीलसाठी उत्पादन लिंक्ड इन्सेंटिव्ह योजना पी एल I योजना एक पॉईंट एक जी आहे ही सुरू केलेली आहे स्पेशालिटी स्टीलसाठी. ठीक आहे, तर अशा प्रकारचे एकूण वीस प्रश्न आहेत. पुन्हा एकदा याची पटपट रिव्हिजन करून घेऊया, व्यवस्थित आहे का केअरफुली. तर बघा, पोलावरम सिंचन प्रकल्प गोदावरी नदीवरती आहे. ठीक आहे, युरोपा हा कोणत्या ग्रहाचा चंद्र आहे? गुरु ग्रहाचा. निर्यात तपासणी परिषद कुठल्या मंत्रालयाअंतर्गत काम करते? वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय. नो your army fair दोन हजार पंचवीस हे भारतीय सैन्यानं हैदराबाद या शहरामध्ये आयोजित केलेले आहे. सशक्त बेटी आणि उदृष्टी ई दृष्टी उपक्रम जे आहेत ते शिक्षण मंत्रालयाने सुरू केलेले आहेत.
पुढचा आहे अब्दाली शॉर्ट रेंज बॅलिस्टिक क्षेपणास्त्र हे पाकिस्तान या देशाने विकसित केलेलं आहे. भारताच्या पंतप्रधानांनी अलीकडे जे आहे ते दिल्ली या शहरामध्ये केंद्रीय आयुर्वेद संशोधन संस्थेची पायाभरणी केली. मकुना ब्रॅक्टिटा जे आहे ते एक आक्रमक वनस्पती आहे. एरो इंडिया कार्यक्रम दोन हजार पंचवीसचं यजमानपद बेंगळुरू या शहरामध्ये आहे. प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम जो की अमेरिकेचा सर्वोच्च नागरिक सन्मान आहे हा लिओनल मेसी या फुटबॉल खेळाडूला देण्यात आलेला आहे. राणी दुर्गावती व्याघ्र प्रकल्प जो आहे हा या मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे. ऑस्टिओपोरोसिस हाडाशी संबंधित एक आजार आहे. दोन हजार चोवीस साठी गतिमान भूजल संसाधन मूल्यांकन अहवाल जलशक्ती मंत्रालयाने प्रकाशित केलेला आहे. गोल्डन जॅकलचा आयुसीएन दर्जा आहे कमीत कमी चिंता याच्यामध्ये. जागतिक युद्ध अनाथ दिन सहा जानेवारी. नंतर जगातील सर्वात मोठ्या मेट्रो नेटवर्कच्या बाबतीत भारताचा क्रमांक आहे तिसरा. उत्तराखंडमध्ये भूस्खलनामुळे निर्माण झालेल्या नैसर्गिक धरणांसाठी ही अलकनंदा जी नदी आहे सर्वात जास्त असुरक्षित म्हणून ओळखली गेलेली आहे I I T रुडकीच्या अहवालानुसार. नेट झिरो बँकिंग अलायन्स हे संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रमाने आयोजित केलेले आहे. कॉमन नॉक्टोला निकटलस नॉक्टोला हा वटवाघुळे प्रजातीचा आहे. नंतर पोलाद आणि अवजड उद्योग मंत्रालयानं स्पेशालिटी स्टीलसाठी उत्पादन लिंक्ड इन्सेंटिव्ह योजना पी एल I योजना एक पॉईंट एक जी आहे ही सुरू केलेली आहे. ठीक आहे, तर व्यवस्थित एक दोन वेळा तुम्ही व्हिडिओ रिवाईज करून बघा, हे प्रश्न उत्तर सगळ्यांनी नोट डाऊन करा आणि याची सतत उजळणी जी आहे ती करायची आहे. तर ह्या व्हिडिओसोबत आपले एकूण साठ प्रश्न जे असतील हे जी के टुडे जानेवारी दोन हजार पंचवीस मधले जे आहे ते आपले पूर्ण केलेले आहेत. ही सिरीज तुम्हाला एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि चार जानेवारी दोन हजार सव्वीसला नक्कीच तुम्हाला साहेबूत जे आहे ते ठरणार आहे. जवळपास पंधराशे प्लस आपल्याला प्रश्न जे असतील ते बघायचे प्रत्येक महिन्यामधले. सो व्हिडिओ चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटत पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.